Sanatan Shastraमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपण एका अशा उत्सवाबद्दल बोलणार आहोत ज्याची आपण सगळेच किती आतुरतेने वाट पाहत असतो. दिव्यांनी, आनंदाने आणि उत्साहाने भरलेला असतो.
हो, दिवाळी.
अगदी दिवाळी, पण दिव्यांच्या त्या रोषणाई पलीकडे किंवा फराळाच्या आणि नवीन कपड्यांच्या पलीकडे दिवाळीचे काही खूप खोल आध्यात्मिक अर्थ आहेत.
बरोबर, ज्यावर कदाचित आपण तितकं लक्ष देत नाही नेहमी.
हो, म्हणूनच आजच्या या चर्चेत आपण दिवाळीच्या याच पैलूंना स्पर्श करणार आहोत. म्हणजे या पाच दिवसांच्या उत्सवाचा नेमका अर्थ काय आहे?
हम्म.
दिव्यांची रचना असेल, लक्ष्मीपूजन, या सगळ्या परंपरांमागे दडलेलं प्राचीन ज्ञान काय सांगतं?
हो, खोलवर समजून घेऊया.
चला तर मग या ज्ञानाच्या प्रकाशात दिवाळीला अधिक खोलवर समजून घेऊया आणि आपल्या आतला दिवा जागृत करण्याचा प्रयत्न करूया.
नक्कीच.
तर सुरुवात इथून करूया. दिवाळी म्हणजे दीपावली. दिव्यांची आवली किंवा रांग हे तर आपल्याला साधारणपणे माहिती आहे, पण याचा मूळ अर्थ काय आहे? फक्त दिवे लावणं एवढाच?
नाही, नक्कीच नाही. म्हणजे दीपावली या शब्दापलीकडे त्याचा अर्थ खूप व्यापक आहे.
अच्छा.
दिवाळी म्हणजे केवळ बाहेरच्या अंधारावर प्रकाशाचा विजय नाही.
नाही.
नाही, त्याहून जास्त महत्वाचं काय आहे तर आपल्या आत जो अज्ञानाचा अंधार आहे ना, त्यावर ज्ञानाच्या प्रकाशाचा विजय आणि आपल्यातल्या नकारात्मक प्रवृत्ती म्हणजे अधर्म, त्यावर सकारात्मकतेचा, धर्माचा विजय साजरा करणं.
हम्म. हां. हं. म्हणजे आतला विजय महत्वाचा.
अगदी. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या आत असलेलं जे चैतन्य तत्व आहे, आपला आत्मा म्हणजे आत्मा, त्याच्या प्रकाशाची जाणीव म्हणणं, त्याचं जागरण करणं.
हं. आत्मा.
आपण जे दिवे लावतो ना, ते केवळ सजावट नाहीयेत, ते आपल्या आतल्या त्या चेतनेच्या प्रकाशाचं प्रतीक आहेत आणि हा प्रकाश आपल्या अहंकाराचा आणि अज्ञानाचा अंधार दूर करतो.
हं. नाहीयेत. हे खूप म्हणजे विचार करायला लावणार आहे की प्रत्येक दिवा आपल्याला आपल्या आतल्या प्रकाशाची आठवण करून देतोय.
बरोबर.
पण आपण हे बघतो की दिवाळीच्या अनेक कथा आहेत. म्हणजे कुठे सांगतात की राम अयोध्येत परत आले म्हणून दिवाळी, कुठे लक्ष्मीपूजनाला महत्त्व आहे, तर काही ठिकाणी कृष्णाने नरकासुराचा वध केला ती कथा सांगतात.
हो. हां.
या वेगवेगळ्या कथांमागे काही समान धागा आहे का, की हे सगळं वेगळं आहे?
नाही, समान धागा नक्कीच आहे. कथा जरी म्हणजे भौगोलिक आणि सांस्कृतिक संदर्भानुसार बदलत असल्या तरी त्यांचं मूळ सार, जो गाभा आहे, तो एकच आहे.
अच्छा, कसा?
आता बघा, उत्तर भारतात काय आहे, भगवान राम चौदा वर्षांचा वनवास संपवून रावणावर विजय मिळवून अयोध्येला परत येतात.
हो.
तेव्हा प्रजा दिवे लावून त्यांचं स्वागत करते. हे काय झालं, सत्य आणि धर्माची पुनर्स्थापना झाली, त्याचं प्रतीक आहे हे.
बरोबर, धर्माचा विजय.
हो. आता पश्चिम भारतात या, गुजरात, महाराष्ट्र, इथे दिवाळीचा संबंध प्रामुख्याने महालक्ष्मी पूजनाशी जोडला जातो.
हो, आपल्याकडे लक्ष्मीपूजन महत्वाचं.
लक्ष्मीची प्रार्थना करतात.
पण इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी.
काय?
समृद्धी म्हणजे केवळ भौतिक संपत्ती नाही, पैसा नाही.
अच्छा.
ती ज्ञान, प्रेम, शांती आणि मनाच्या स्पष्टतेची पण समृद्धी आहे. लक्ष्मी म्हणजे हे सगळं आहे.
म्हणजे लक्ष्मीचा अर्थ खूप व्यापक आहे.
अगदी. आणि दक्षिण भारतात किंवा इतर परंपरांमध्ये कसं पाहिलं जातं?
हो, तिथे काय कथा आहे?
दक्षिण भारतात दिवाळी मुख्यत्वे भगवान श्रीकृष्णाने नरकासूर नावाच्या एका राक्षसाचा वध केला, त्याच्या स्मरणार्थ साजरी होते.
नरकासूरवध.
हो, तो खूप क्रूर राक्षस होता. त्याने देव आणि स्त्रियांना बंदी बनवून ठेवलं होतं. कृष्णाचा हा विजय म्हणजे वाईटावर चांगल्याचा जो अंतिम विजय असतो ना, त्याचं प्रतीक आहे.
हम्म.
आणि या कथांव्यतिरिक्त जैनांसाठी पण हा दिवस खूप महत्वाचा आहे.
हो का?
कारण याच दिवशी भगवान महावीरांना निर्वाण प्राप्त झालं, म्हणजे ते जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त झाले.
अच्छा, मुक्तीचा दिवस.
हो, आणि शीख बांधवांसाठी हा बंदीछोड दिवस म्हणून साजरा होतो.
बंदीछोड दिवस.
हो, त्यांचे सहावे गुरु गुरु हरगोबिंद साहेबजी मुघल बादशाह जहांगीरच्या कैदेतून याच दिवशी बावन्न हिंदू राजांसोबत ग्वालियरच्या किल्ल्यातून सुटले होते.
अरे वा!
त्यामुळे या सगळ्या कथा जरी वरवर पाहता वेगळ्या वाटल्या, तरी त्या शेवटी काय सांगतात? आत्मिक जागृती, बंधनातून मुक्ती आणि सकारात्मक शक्तींचा विजय.
खरंच की नाही, किती विविधता आहे आपल्या परंपरांमध्ये. पण या सगळ्याचा गाभा एकच आहे, अंधारावर प्रकाशाचा विजय, मग तो बाहेरचा असो वा आपल्या आतला.
अगदी बरोबर.
हे ऐकून आणखी एक गोष्ट लक्षात येते की दिवाळी म्हणजे काही एका दिवसाचा सण नाहीये.
नाही.
तो पाच दिवसांचा एक सलग उत्सव आहे, वसुबारसपासून सुरू होतो तसा.
हो, बरोबर.
या पाच दिवसांच्या क्रमाचं काय विशेष महत्त्व आहे का?
हो, नक्कीच आहे. दिवाळीचे हे पाच दिवस म्हणजे केवळ एकामागोमाग येणारे सण नाहीयेत. काही अभ्यासक काय म्हणतात की हे पाच दिवस म्हणजे पंचमहाभूतांचा.
पंचमहाभूत म्हणजे पृथ्वी, जल, अग्नी.
हो, पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश या पाच तत्वांचा समतोल साधण्याचा एक सूक्ष्म पण शक्तिशाली प्रयत्न आहे. एक प्रकारचा यज्ञच म्हणा ना.
यज्ञ.
हो, प्रत्येक दिवस एका विशिष्ट तत्वाशी जोडलेला आहे आणि त्याचा एक खोल आध्यात्मिक अर्थ आहे. तो आपल्याला एका विशिष्ट क्रमाने पुढे घेऊन जातो.
पंचमहाभूतांशी संबंध, हे खूपच रंजक वाटतंय. हे पाच दिवस आणि त्यांचं तत्व कसं जोडलेलं आहे हे जरा सविस्तरपणे समजून घेऊया का?
हो, जरूर. पहिला दिवस धनतेरस हा पृथ्वी तत्वाशी संबंधित आहे.
पृथ्वी तत्व.
पृथ्वी म्हणजे काय? स्थिरता, आधार, आपलं भौतिक जग. या दिवशी आरोग्य आणि शुद्धतेचं महत्त्व सांगितलं जातं, कारण खरी संपत्ती, खरं धन म्हणजे केवळ पैसा नाही.
नाही मग काय?
आपलं निरोगी शरीर आणि शुद्ध मन ही खरी संपत्ती आहे.
अच्छा.
म्हणूनच या दिवशी घराची स्वच्छता करतात, नवीन वस्तू, विशेषतः भांडी किंवा धातूच्या वस्तू खरेदी करतात.
हो, आपण घेतो काहीतरी नवीन.
याचं मूळ अर्थ काय? तर आपल्या जीवनाचा आधार असलेल्या पृथ्वी तत्वाचा सन्मान करणं आणि आपल्या शरीराची व सभोवतालची शुद्धी करणं.
हं, आणि धन्वंतरी जयंती पण असते ना याच दिवशी?
अगदी बरोबर.
आयुर्वेदाचे जनक देव धन्वंतरी त्यांची जयंती. हे सुद्धा आरोग्याचंच महत्त्व अधोरेखित करतं. शुद्धता आणि आरोग्य असेल तरच खरी समृद्धी येते.
म्हणजे सुरुवात अगदी पाया मजबूत करण्यापासून आणि शुद्धीकरणाने होते. पृथ्वीतत्वानंतर मग जलतत्व येतं का?
अगदी बरोबर. दुसरा दिवस नरक चतुर्दशी, हा जलतत्वाशी संबंधित आहे.
जलतत्व, पाणी.
हो, जल म्हणजे शुद्धीकरण, भावनांचा प्रवाह. या दिवशी कृष्णाने नरकासुराचा वध केला, ही कथा आहे.
हो, ऐकलं आपण.
नरकासूर म्हणजे कोण? तर आपल्या आतले दुर्गुण, लोभ, क्रोध, मोह, मत्सर, अहंकार.
म्हणजे आपलेच राक्षस.
हो. या दिवशी पहाटे लवकर उठून अभ्यंग स्नान करण्याची परंपरा आहे. तेल लावून सुगंधित उटण्याने स्नान करणे.
हो, करतो आपण.
ते केवळ शारीरिक स्वच्छतेपुरतं नाहीये, ते आपल्या आतल्या नकारात्मकतेला, आपल्या कर्मांच्या मळाला धुवून काढण्याचं प्रतीक आहे. आत्मिक शुद्धीचं प्रतीक आहे.
जणू काही आपण आपल्या आतल्या नरकातून बाहेर पडून शुद्ध होत आहोत.
अगदी तसंच.
सुंदर. शारीरिक आणि मानसिक मळ धुवून काढल्यानंतर तिसरा मुख्य दिवस येतो, दिवाळी किंवा लक्ष्मीपूजन. याचा संबंध अग्नितत्वाशी कसा जोडला जातो?
तिसरा दिवस लक्ष्मीपूजनाचा, हा अग्नितत्वाचं प्रतिनिधित्व करतो.
अग्नी म्हणजे फायर.
हो, ही कार्तिक महिन्याची अमावस्या असते, वर्षातली सगळ्यात गडद रात्र.
हो, खूप अंधार असतो.
अग्नी म्हणजे काय? प्रकाश, ऊर्जा, परिवर्तन. या घनदाट अंधारात आपण असंख्य दिवे लावतो.
बरोबर.
हे दिवे केवळ बाहेरचा अंधार दूर करत नाहीत, तर ते आपल्या आतल्या चेतनेचा, अग्नीचं, ज्ञानाच्या प्रकाशाचं प्रतीक आहेत.
अच्छा, आतला अग्नी.
हो, हा प्रकाश आपल्या आतल्या तमस म्हणजे जडत्व, आळस, अज्ञान हे सगळं दूर करतो. या दिवशी आपण देवी लक्ष्मी, भगवान गणेश
समृद्धीची देवी, बुद्धी आणि विघ्नहर्ता,
आणि देवी सरस्वती यांचं पूजन करतो.
ज्ञानाची देवी.
हा समृद्धी, बुद्धी आणि ज्ञानाचा संगम आहे. संतुलित आणि यशस्वी जीवनासाठी या तिन्ही शक्ती आवश्यक आहेत की नाही?
खरंय, तिन्ही हव्यात.
अग्निप्रमाणेच ही ऊर्जा आपल्याला रूपांतरित करते, बदलवते.
अग्नितत्वानंतर वायुतत्वाचा क्रमांक लागतो का? चौथा दिवस कोणता असतो?
हो, चौथा दिवस म्हणजे गोवर्धन पूजा किंवा काही ठिकाणी पाडवा म्हणतात किंवा अन्नकूट.
हो, पाडवा.
हा वायुतत्वाशी संबंधित आहे. वायू म्हणजे प्राण, जीवनशक्ती आणि संबंध.
कनेक्शन.
अच्छा. या दिवशी निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. भगवान कृष्णाने गोवर्धन पर्वत उचलून इंद्राच्या कोपापासून गावकऱ्यांचं आणि गुरांचं रक्षण केलं होतं.
हो, ती कथा माहितीये.
ती कथा आपल्याला काय शिकवते? निसर्गावर श्रद्धा ठेवायला आणि अहंकारापेक्षा निसर्गाच्या शक्तीचा आदर करायला शिकवते.
बरोबर.
अन्नकूट म्हणजे अन्नाचा डोंगर.
वेगवेगळे पदार्थ बनवून देवाला अर्पण करतात आणि मग प्रसाद म्हणून वाटतात. हो, अनेक भाज्या एकत्र करून करतात. हे निसर्गाने दिलेल्या विपुलतेबद्दलची कृतज्ञता आहे. वायू जसं सगळीकडे पसरलेला असतो आणि जीवनाचा आधार आहे, तसंच या दिवशी सामाजिक संबंध आणि निसर्गाशी असलेलं आपलं नातं महत्वाचं मानलं जातं. आणि या पंचमहाभूतांच्या यात्रेचा शेवटचा टप्पा म्हणजे आकाशतत्व. पाचवा दिवस कोणता? पाचवा दिवस भाऊबीज किंवा यमद्वितीया म्हणतात त्याला. भाऊबीज हा आकाशतत्वाशी जोडलेला आहे. आकाश म्हणजे काय? अवकाश, विस्तार, अमर्याद पोकळी, जिथे सगळं काही सामावलेलं आहे. स्पेस. हम्म. या दिवशी यम म्हणजे मृत्यूचा देव आणि त्याची बहीण यमुना यांची कथा सांगतात. हो, यम आणि यमुना. यम आपल्या बहिणीच्या घरी जेवायला जातो आणि प्रसन्न होऊन वर देतो की या दिवशी जी बहीण आपल्या भावाला ओवाळून त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करेल, त्या भावाला अकाली मृत्यूचं भय राहणार नाही.
किती सुंदर आहे नातं.
हो, हे भाऊ-बहिणीच्या नात्यातलं प्रेम, आपुलकी आणि संरक्षण याचं प्रतीक आहे. आकाशतत्व जसं सगळ्यांना सामावून घेतं, तसंच हे नातेसंबंधांमधला विस्तार, प्रेम आणि समतोल दर्शवतं.
म्हणजे थोडक्यात काय, तर हे पाच दिवस म्हणजे बाह्य स्वच्छतेपासून पृथ्वी सुरू होऊन आंतरिक शुद्धी, जल, चेतनेचं जागरण, अग्नी,
हो. जल, निसर्गाशी आणि समाजाशी जोडणी, बरोबर.
वायू आणि शेवटी नात्यांमध्ये प्रेम आणि समतोल साधण्यापर्यंतचा आकाश एक संपूर्ण आध्यात्मिक प्रवास आहे.
अगदी, एक कंप्लीट जर्नी येते.
हे खरंच खूप अद्भुत आहे. म्हणजे दिवाळीकडे पाहण्याचा एक पूर्णपणे नवीन दृष्टिकोन मिळाला मला तरी.
हां.
हा केवळ सण नाही आहे, तर आपल्या अस्तित्वाच्या पाच मूलभूत तत्वांना संतुलित करण्याचा एक वार्षिक विधी आहे जणू काही.
बरोबर, असं म्हणायला हरकत नाही.
आता आपण दिवे लावतो, या दिव्यांमागेही काही खोल अर्थ दडलेले आहेत असं अनेकदा ऐकायला मिळतं. हे कितपत खरं आहे?
अगदी खरं आहे. सनातन परंपरेत आणि विशेषतः रहस्यवादात दिव्याचं रूपक खूप महत्वाचं मानलं गेलंय.
कसं?
आपण जो साधा मातीचा दिवा लावतो ना, त्याचं एक गहन प्रतीक आहे. दिव्याचं तेल म्हणजे काय, तर आपल्या वासना, आपल्या इच्छा किंवा आपलं संचित कर्म.
अच्छा, तेल म्हणजे कर्म.
हो. दिव्याची वात म्हणजे आपला अहंकार, आपला मीपणा, इगो.
वात म्हणजे अहंकार.
आणि त्यातून प्रज्वलित होणारी ज्योत म्हणजे आपली शुद्ध चेतना किंवा आपला आत्मा, आत्मा.
ज्योत म्हणजे आत्मा.
आता बघा, जशी ज्योत तेल आणि वात या दोघांनाही हळूहळू जाळून टाकते आणि स्वतः प्रकाशित होत वरच्या दिशेने जाते, तशीच आपली जागृत झालेली चेतना आपल्या कर्मबंधनांना आणि अहंकाराला जाळून आत्म्याला ऊर्ध्वगती देते, परमात्म्याच्या दिशेने नेते.
हो. हम्म. वा.
त्यामुळे प्रत्येक दिवा लावणं हे एक प्रकारचं ध्यानच आहे. स्वतःच्या खऱ्या स्वरूपाकडे जाण्याचा एक संकेत येतो.
म्हणजे आपण नकळतपणे केवळ एक दिवा लावून किती मोठ्या आध्यात्मिक क्रियेत सहभागी होत असतो.
हो, तसंच आहे. इतकंच नाही, काही गूढ योगिक परंपरा काय सांगतात माहितीये?
काय?
दिवाळीत लावले जाणारे मुख्य दिवे, विशेषतः पाच दिवे, जर विशिष्ट पद्धतीने लावले तर ते आपल्या शरीरातली जी पाच मुख्य ऊर्जा केंद्र आहेत ना, चक्र, अगदी.
चक्र, मुलाधार, स्वाधिष्ठान.
मूलाधार पृथ्वीतत्वाशी संबंधित, स्वाधिष्ठान जलतत्व, मणिपूर अग्नितत्व, अनाहत वायुतत्व आणि विशुद्ध आकाशतत्व.
अरे, हे तर अगदी दिवाळीच्या पाच दिवसांच्या तत्वांशी जुळतंय की.
बरोबर. त्यामुळे दिवाळीत दिवे लावणे म्हणजे फक्त घराला भौतिकदृष्ट्या उजळवणे नाहीये, तर आपल्या आतल्या सूक्ष्म ऊर्जा केंद्रांना जागृत करण्याचा, त्यांना शुद्ध करण्याचा आणि संतुलित करण्याचा एक प्रयत्न आहे.
नाहीये.
जणू काही आपण आपल्या आतलं मंदिरच दिव्यांनी उजळून काढत आहोत.
चक्रांशी असलेलं हे कनेक्शन तर दिवाळीला आणखी एका वेगळ्या पातळीवर घेऊन जातं. आता आणखी एक प्रश्न मनात येतो.
विचारा ना.
दिवाळी अमावस्येला येते, जी वर्षातली सर्वात अंधारी रात्र मानली जाते.
हो.
यांमागे काही विशेष कारण आहे का? आणि लक्ष्मीपूजनाचा खरा अर्थ काय? आपण लक्ष्मी म्हणजे बहुतेक वेळा फक्त पैसा, धनसंपत्ती एवढाच अर्थ घेतो, पण तो अपुरा वाटतोय आता.
अगदी योग्य प्रश्न विचारलात. कार्तिक महिन्याची अमावस्या ही खरोखरच वर्षातली सर्वात गडद रात्र असते.
हो.
या रात्री आकाशात चंद्राचा प्रकाश नसतो आणि सूर्य तर मावळलेलाच असतो. हा बाहेरचा आणि आतला अंधार दोन्हींचं प्रतीक आहे.
अच्छा.
जेव्हा सगळीकडे पूर्ण अंधार असतो तेव्हाच प्रकाशाच्या एका लहानशा किरणाचं महत्त्व आपल्याला कळतं, नाही का?
खरंय.
या रात्री दिवे लावणं म्हणजे तमोगुणावर, म्हणजे जडत्व, आळस, नैराश्य, अज्ञान यावर जाणीवपूर्वक मात करण्याचा एक शक्तिशाली ऊर्जामय प्रयत्न आहे.
हम्म, एक जाणीवपूर्वक प्रयत्न.
हो. असं म्हणतात की प्राचीन योगी आणि साधक या रात्री विशेष ध्यान करत असत.
का?
कारण बाहेरच्या जगातली शांतता आणि अंधारामुळे आंतरिक ऊर्जा म्हणजे प्राणशक्ती सहजपणे जागृत होऊन वरच्या दिशेने प्रवाहित होऊ शकते.
अच्छा, ध्यानासाठी चांगली वेळ.
हो. आणि लक्ष्मीपूजनाबद्दल विचारलत.
हो, पैशापलीकडचा अर्थ काय?
लक्ष्मी म्हणजे केवळ धनदौलत किंवा नोटांचे बंडल नव्हे. लक्ष्मी तंत्र आणि पद्मपुराण यांसारख्या प्राचीन ग्रंथांमध्ये स्पष्टपणे सांगितलं आहे की लक्ष्मी केवळ स्वच्छ आणि सुंदर घरातच नाही, तर ती शांत, स्थिर, समाधानी आणि प्रेमळ मनात वास करते.
काय? मनात वास करते.
हो. जिथे संघर्ष, मत्सर, अहंकार, लोभ किंवा कर्कश घोंघाट नाहीये, तिथेच लक्ष्मीचा खरा निवास असतो.
म्हणजे घराच्या स्वच्छतेसोबत मनाची स्वच्छता पण महत्वाची.
अगदी.
त्यामुळे दिवाळीत घर स्वच्छ करण्यासोबतच आपलं मन स्वच्छ ठेवणं, राग द्वेष विसरून जाणं, कृतज्ञता बाळगणं हे खरं लक्ष्मीला आपल्या घरात आणि जीवनात आमंत्रण देणं आहे.
हम्म.
लक्ष्मी म्हणजे केवळ पैसा नाही, तर ती ज्ञान, प्रेम, सौंदर्य, आरोग्य, शांती आणि स्पष्टतेची एकूण समृद्धी आहे. अष्टलक्ष्मीचा उल्लेख येतो ना?
हो, येतो.
त्यात ज्ञानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, संतानलक्ष्मी अशा विविध रूपांचा समावेश आहे. ही रात्र देवीच्या तीन मुख्य रूपांची, महालक्ष्मी समृद्धी, महाकाली शक्ती तमोगुणाचा नाश आणि महासरस्वती ज्ञान यांची महारात्री मानली जाते.
महारात्री?
हो, साधनेसाठी आणि दैवी कृपा प्राप्त करण्यासाठी ही अत्यंत शक्तिशाली रात्र आहे असंही मानलं जातं.
अच्छा.
आणि एका कथेनुसार समुद्र मंथनातून देवी लक्ष्मी याच अमावस्येच्या रात्री प्रकट झाली होती.
समुद्र मंथनातून?
हो, अराजकातून, मोठ्या मंथनातून दिव्य कृपा प्रकट होण्याचं हे सुंदर प्रतीक आहे.
म्हणजे आपल्या जीवनात कितीही उलथापालथ किंवा मंथन सुरू असलं तरी त्यातून लक्ष्मी म्हणजेच प्रकाश, सौंदर्य आणि कृपा प्रकट होऊ शकते, हा विश्वास दिवाळी आपल्याला देते.
अगदी बरोबर. किती सकारात्मक संदेश आहे बघा हा.
आपण रामाच्या अयोध्येत परत येण्याचा संदर्भ नेहमी ऐकतो. रामायणाच्या दृष्टीनं दिवाळीचा काही गूढ किंवा वेगळा अर्थ आहे का?
आध्यात्मिक.
आध्यात्मिक
आध्यात्मिक अर्थ काय आहे? गूढ किंवा आध्यात्मिक अर्थाने पाहिलं तर अयोध्या या शब्दाचा अर्थच आहे अयुद्ध.
अयुद्ध?
म्हणजे अशी जागा जिथे युद्ध नाही, संघर्ष नाही. आपलं मूळ शुद्ध, शांत चैतन्य स्वरूप हेच आपलं अयोध्या आहे.
आपलं मूळ स्वरूप म्हणजे अयोध्या.
हो. राम म्हणजे आपला दिव्य आत्मा किंवा परमात्म तत्व. सीता म्हणजे आपलं शुद्ध हृदय किंवा निर्मळ बुद्धी.
इंटलेक्ट.
राम म्हणजे आत्मा, सीता म्हणजे हृदय.
रावण म्हणजे आपला दहा तोंडांचा अहंकार, म्हणजे दहा इंद्रिय आणि मन यांच्या ज्या इच्छा आहेत ना, तो अहंकार.
रावण म्हणजे अहंकार.
लंका म्हणजे भ्रमात किंवा मायेच्या जंजाळात अडकलेलं आपलं भोगवादी मन.
लंका म्हणजे भरकटलेलं मन. आता बघा, जेव्हा आपला आत्मा राम अनेक संघर्षानंतर अहंकारावर, रावणावर विजय मिळवून आपल्या शुद्ध हृदयाला सीतेला सोबत घेऊन आपल्या मूळ स्थानी म्हणजे आपल्या शांत, शुद्ध, संघर्षरहित चैतन्य स्वरूपात अयोध्येत परततो, तेव्हा आपली इंद्रिये, अयोध्येचे नागरिक आनंदाने दिवे लावून उत्सव साजरा करतात.
हम्म. वाह.
म्हणून दिवाळी म्हणजे आपल्या खऱ्या आत्मस्वरूपाचा राज्याभिषेक आहे. आपल्या मूळ घरी परत येण्याचा आनंदोत्सव आहे तो.
वाह.
रामायणाचा हा आध्यात्मिक अर्थ दिवाळीला एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवतो. हा दृष्टिकोन खरोखरच विचार करायला लावणार आहे.
आहेच.
मग जर दिवाळीचा इतका खोल अर्थ आहे, तर ती शास्त्रानुसार साजरी करायची म्हणजे नक्की काय करायचं? केवळ पूजा करणं आणि दिवे लावणं पुरेसं आहे का, की अजून काही अपेक्षित आहे?
शास्त्रानुसार दिवाळी साजरी करणं म्हणजे केवळ बाह्य क्रियाकांड करणं नव्हे, तर त्या प्रत्येक क्रियेमागे असलेला भाव आणि उद्देश समजून घेणं महत्वाचं आहे.
भाव महत्वाचा.
हो. शास्त्रांमध्ये काही विशिष्ट आचरणांवर भर दिला जातो, जसं की केवळ घराची वरवरची स्वच्छता नाही, तर शोधन करणं.
शोधन.
म्हणजे घराची भौतिक आणि ऊर्जामय शुद्धी करणं. यासाठी पारंपरिक पद्धतींमध्ये गोमूत्र किंवा गंगाजल शिंपडणं, धूप जाळणं, मंत्रोच्चार करणं यांचा समावेश असतो. त्याने वातावरणातील नकारात्मकता दूर होते.
अच्छा, एनर्जी क्लेन्सिंग सारखं.
हो, तसंच काहीसं. मग नरक चतुर्दशीला सूर्योदयापूर्वी अभ्यंगस्नान. हे केवळ देहशुद्धी नाही, तर जुन्या कर्मांचे आणि नकारात्मक विचारांचे अवशेष धुवून टाकण्याचं प्रतीक आहे.
हं, आतली शुद्धी.
हो. त्यानंतर लक्ष्मी, गणेश, सरस्वती यांच्या मूर्ती किंवा पीठाची स्थापना करणं, विशिष्ट प्रकारे दिवे लावणं, ज्याला दीपदानविधी म्हणतात.
दीपदान विधी.
हो. यात विशेषतः एक दिवा दक्षिणेकडे यमदेवांसाठी ठेवला जातो, जो पितरांच्या मार्गाला प्रकाश देतो आणि अकाली मृत्यूचं भय दूर करतो असं मानतात.
अच्छा.
पूजेदरम्यान श्री सुक्तम किंवा लक्ष्मी अष्टोत्तर शतनामावली, म्हणजे देवीची एकशे आठ नावं, यांचं श्रद्धापूर्वक पठन करणं.
हं.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अमावस्येच्या रात्री पूजेनंतर काही वेळ शांत बसून अंतर्दीप ध्यान करणं.
अंतर्दीप ध्यान.
म्हणजे आपल्या आतल्या दिव्यावर, आपल्या हृदयस्थ ज्योतीवर लक्ष केंद्रित करणं, मेडिटेशन.
स्वतःवर लक्ष केंद्रित करणं.
अगदी. यासोबतच दान आणि करुणा, दाना अँड करुणा, म्हणजे गरजूंना यथाशक्ती मदत करण्याची वृत्ती, यालाही शास्त्रात खूप महत्त्व दिलं आहे.
दानधर्म.
हो. लक्ष्मीपूजनानंतर मिळालेल्या समृद्धीचा काही अंश दान करणं हे लक्ष्मीच्या कृपेला प्रवाहित ठेवतं असं मानलं जातं.
म्हणजे शास्त्रानुसार दिवाळी साजरी करणं हा एक सर्वांगीण अनुभव आहे.
आहे.
ज्यात बाह्यशुद्धी, पूजाविधी, मंत्रपठन आणि त्याचबरोबर आंतरिक शुद्धी, ध्यान आणि सामाजिक करुणा या सगळ्याचा समावेश आहे.
आहे. अगदी बरोबर. हा एक समग्र होलिस्टिक दृष्टिकोन आहे.
तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की दिवाळीचा खरा उत्सव बाहेरच्या झगमगाटापेक्षा आपल्या आतल्या प्रकाशाशी जास्त जोडलेला आहे.
निश्चितच. दिवाळीची सुरुवात जरी घराच्या स्वच्छतेपासून होत असली, तरी तिची खरी पूर्तता आत्म्याच्या शुद्धतेवर आणि जागृतीवर होते.
हम्म.
आपण बाहेर हजारो दिवे लावले, पण जर आपल्या आतला दिवा, म्हणजे आपली चेतना, आपलं प्रेम, आपली करुणा जर स्थिरपणे, शांतपणे जळत नसेल, तर ती खरी दिवाळी नाही.
तर
जेव्हा आपल्या आतला दिवा, आपली जागृत चेतना इतकी प्रखर आणि स्थिर होते की बाहेरचा अंधार, समस्या किंवा दुःख आपल्याला विचलित करू शकत नाही, तेव्हाच खरी दिवाळी साजरी होते.
अच्छा.
तोच खरा प्रकाशोत्सव आहे आणि तो वर्षभर टिकतो.
खरंच दिवाळीचा हा सखोल अर्थ आपल्याला एक नवी दृष्टी देतो. आशा आहे की या दिवाळीत आपण सर्वजण केवळ बाहेरचे दिवे लावण्यासोबतच आपल्या आतला दिवा जागृत करण्याचाही मनापासून प्रयत्न करू.
हीच सदिच्छा.
तुम्हाला Sanatan Shastraमधील दिवाळीच्या या ज्ञानाचा प्रकाश आवडला असेल तर या चर्चेला नक्की लाईक करा.
हो.
हा ज्ञानाचा दिवा इतरांपर्यंत पोहोचावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणी आणि कुटुंबासोबत शेअर करा. आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
म्हणजे असे अनेक ज्ञानाचे दिवे आपण एकत्र प्रज्वलित करत राहू.
अगदी. दिवाळीच्या या खोल अर्थांबद्दल तुमचे काय विचार आहेत किंवा तुमच्या काही वेगळ्या परंपरा आहेत का, हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा.
आपल्या प्रतिक्रियांची वाट पाहू.
पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयासह नव्या ज्ञानाच्या प्रकाशात.
धन्यवाद.
धन्यवाद.